चला मित्रांनो, परत आजच्या एका ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज परत एकदा आपण फिरायला चाललो आणि म्हणजे फिरायला रोज जातोय आणि फिरायला गेल्यानंतर आपले वाट्यातले काही दोस्त आहेत दररोजच्या ओळखीचे. तर आज एक परत नवीन दोस्त आलेत आम्हाला, टायगर. टायगर काय मित्रांनो, ओळख नाही पळख नाही. आता हे बघा, एक बोललं की त्याला शिट्टी वाजवतो, कसं येते बघा. चल, हा आला आणि त्याच्यानंतर हा छोटा पण आला. सर पण या इकडे, चल जा तिकडे. हे काय करतोय, अंगावर उड्या मारतोय आणि अंगावर उड्या मारल्या झाल्या, आपल्या ओळखी व्हायला वेळ नाही. ए चल चल, तू कशाला आलास, तुला बोललं नाही काय नाही. कसं आहे मित्रांनो लोकेशन? मित्रांनो हा एक छोटासा तलाव आणि त्या तलावामध्ये पाणी म्हणजे आत्ता पाऊस जे पडला होता ना मेमध्ये, इतकं गच्च भरलं होतं, तुडुंब भरलं होतं. आणि एवढा पाऊस पडून सुद्धा आत्ताची तळ्याची परिस्थिती जर बघितली तुम्ही तर हे तळ जे आहे ना सगळं तळ आटलंय, म्हणजे हिरवगार असं सगळीकडे पसरलेलं होतं, ते सगळं शांत झालंय. आणि त्यातलं पाणी जे आहे ना इतकं गच्च भरलेलं होतं. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतोय ह्या तलावामध्ये गच्च भरलेल्या पाण्यामध्ये आता फक्त एवढंच पाणी आहे. तर हे डॉबरमॅन उतरले तळ्यामध्ये. चल आता बोलू आपण बघा. चल डॉबरमॅन आला छोटा, चल चल चल, आला डॉबरमॅन. यार ए होते का असं की अरे लागला उड्या मारायला, ओळख ना पळख थांबे. तर असं आहे. तर ह्या तळ्यामध्ये इतकं पाणी होतं, तर आता पाऊस काहीच नाही, पाऊस नाही पडला तर मित्रांनो अवघड होईल. चल थांब तिथंच, थांब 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 तिथंच.
चला चल चल, खाली बसलाय हा, बसलाय, कंटाळलाय, खेळून खेळून कंटाळलाय. चल चल. चला सगळ्या मित्रांनो नमस्कार. मित्रांनो पावसाळा चालू आहे, पण पावसाळ्याची परिस्थिती अशी झाली की उन्हाळ्यासारखी झाली आणि लोकांनी सगळ्या पेरण्या केल्यात, सगळं केलं आहे, सगळं खरं आहे, पेरण्या केल्यात, सगळं केलं आहे, पण पाऊस काय पडा नाही. सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती आहे. मागचा तलाव तुम्हाला दिसत असेल आणि ह्या तलावामध्येच आत्ता जो मे महिन्यामध्ये पाऊस पडला होता, त्या मे महिन्याच्या पावसामध्ये तलाव जो ह्या सगळा सगळा गच्च भरला होता आणि गच्च भरलेल्या ह्या तलावामध्ये तुम्हाला पाठीमागचं दृश्य दाखवतोय. इतका हा तलाव गच्च भरला होता आणि या भरलेल्या तलावातनं आताची परिस्थिती आहे, तलाव परत एकदा सगळा खाली गेला आहे, म्हणजे पाणी खाली गेली, पातळी खाली गेली.